मणके जीते जीत है, मणके हारे हार, हार गए जो बिना लड़े उन पर है धिक्कार. जो देखे ना सपना सपनों का अधिकार, असल अधिकार है अपना. अपनों के खातिर करना आज कुछ हमें, अजर अमर कर देना है स्वराज्य हमें. तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं, तू समय बदल कर देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन एक नारा है. यह अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है. नमस्कार. आजचा आपला विषय आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर औरंगजेबाचं काय झालं हे आपण पुढे बघणार आहोत. आपण छावा चित्रपट सर्वांनी पाहिलंय. या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांवर जे अत्याचार झालेत ते आपण पाहिलेत, परंतु यामागचा इतिहास किती कठीण आहे हे दिसून येते. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर काय झालं ही सगळ्यांना जाणून घेण्याची आतुरता लागली आहे. गेल्या महिनाभरापासून आपण हा छावा चित्रपट पाहत आहोत. गेल्या महिनाभरात सर्वांच्या मनात एकच प्रश्न उभा होता की छत्रपती संभाजी महाराजांवर जे अत्याचार झालेत ना ते बघून सर्वांच्या अंगावर काटा येत होता, डोळ्यांमध्ये अश्रू येत होते. पण तेवढाच क्रोध आपल्याला ज्याने हे अत्याचार केलेत ना त्याच्यावर येत होता. महाराजांच्या बलिदानानंतर मराठ्यांनी मुघलांचं काय केलं? आपल्याला सर्वांना चित्रपटातून कळालंच असेल की छत्रपती संभाजी महाराजांना शेवटी धोका मिळाला आणि औरंगजेबाने महाराजांना कैद केलं आणि चाळीस दिवस त्यांच्यावर अत्याचार केले. नखं काढली, जीभ काढली, डोळे काढले, शरीराच्या प्रत्येक अवयवावर तलवारीने घाव केले, शरीराच्या चिंधड्या चिंधड्या केल्या. हे बघताना आपल्या सर्वांचं हृदय पिळवटून निघालं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर त्यांचे छोटे भाऊ राजाराम महाराज यांना महाराणी येसुबाई यांच्या हस्ते छत्रपती म्हणून घोषित केलं. छत्रपती संभाजी महाराज कैद होण्याच्या आधी छत्रपती राजाराम यांना त्यांनी रायगड किल्ल्यावर सोडून आले होते. बारा मार्च सोळाशे एकोणनव्वदला राजाराम छत्रपती झाले आणि लगेच तेरा दिवसांनी मुघलांनी रायगड किल्ल्यावर आक्रमण केले. महाराणी येसुबाई यांनी मोठा निर्णय घेतला आणि छत्रपती राजाराम यांना आदेश केला की तुम्ही इथून निघून जा, तुम्ही जर पकडले गेले तर महाराजांची हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पूर्ण होणार नाही. महाराणी येसुबाई रायगड किल्ल्याला आठ महिने जवळजवळ मुघलांपासून वाचवले, परंतु सूर्याजी पिसाळ यांनी किल्ल्याची रक्षा करत असताना ते मुघलांमध्ये मिसळले आणि महाराणी येसुबाईंना बंदिस्त केलं. औरंगजेबाने महाराणी येसुबाई आणि शाहू महाराज यांना बंदिस्त केलं, पण कुठलीही शिक्षा न करता त्यांना फक्त बंदिस्त करून ठेवलं. आपल्या मनात प्रश्न उभा राहिला की औरंगजेबाने या दोघांना जिवंत का ठेवलं? कारण औरंगजेबाने त्याच्या कुटुंबाला मारून सिंहासनावर बसला होता. त्याच्या वडिलांना त्यांनी कैद केलं होतं, त्याच्या भावाला त्यांनी गळ्याला कापलं होतं आणि मुलालाही कैद करून मारलं होतं. एवढं सगळं बघून असं वाटतं की दुश्मनाच्या परिवाराला बघून त्याला दया का आली असावी. तो मराठा साम्राज्याला कमी लेखत होता, क्रूर होता. आपल्या साम्राज्यासाठी तो काहीही करू शकत होता. औरंगजेबाने जेव्हा रायगड किल्ला जिंकला तेव्हा त्याला वाटलं मी दख्खनचा ताबा मिळवू शकतो. जसं त्याने क्रूरतेने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली, त्यांना बघून जे मराठे होते ना ते एकजूट झाले. त्याच वेळेस छत्रपती राजाराम मुघलांपासून वाचून प्रतापगड आणि विशाळगडला पोहोचले. जेव्हा छत्रपती राजाराम यांना पकडण्यासाठी विशाळगडावर मुघलांनी जेव्हा आक्रमण केलं, पण हे आक्रमण करण्यापूर्वीच त्यांनी ती जागा सोडली होती. मुघलांना असं वाटायला लागलं की मराठे आता कमजोर होत चालले आहेत, मराठ्यांचा नाश होईल. जेव्हा अंतिम लढाई झाली होती तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं होतं. ती लढाई संगमेश्वर इथे झाली होती. आपण चित्रपटात पाहिलं आहे की छत्रपती संभाजी महाराजांची जेव्हा शेवटची लढाई होती त्या लढाईच्या आधी संताजी घोरपडे यांना माघारी पाठवले होते. संताजी घोरपडे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले मावळ्यांच्या सैन्यामध्ये त्यांना घेतलं होतं. जेव्हा शंभूराजे छत्रपती झाले त्यावेळेस संताजी घोरपडे यांना सेनापती म्हणून नियुक्त केले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर छत्रपती राजाराम हे तामिळनाडूच्या जिंजी किल्ल्यापासून आपले शासन चालू करतात. त्यांना शोधत शोधत मुघल सेना जिंजी किल्ल्यावर पोहोचले, पण जिंजी किल्ल्यावर पोहोचण्याच्या आधी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी त्यांना मध्येच गाठले. आणि त्याच वेळेस छत्रपती राजाराम मुघलांना कसं हरवायचं ही योजना करत होते, कारण मुघलांनी पूर्ण महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटक ताब्यात घेतलं होतं. छत्रपती राजाराम यांनी पहिली योजना अशी बनवली होती की कर्नाटकची मुघल सेना आणि महाराष्ट्राची मुघल सेना यांच्यात अंतर तयार केले आणि त्यांना कमजोर बनवले, हतबल करून सोडलं. संताजी आणि धनाजी यांनी मुघलांवर आक्रमण केलं आणि मराठे सरदारांनी महाराष्ट्रातल्या मुघलांवर आक्रमण करून त्यांना गोंधळून ठेवलं. त्यानंतर मुघल सेना दोन भागांमध्ये विभागली गेली आणि त्यांचा दोन्हीमधला संपर्क तोडला गेला. त्यांना राशन पाणी मिळत नव्हते, कुठलंही सामान इकडचं तिकडं जात नव्हतं. मुघलांचे सर्व रस्ते मराठ्यांनी बंद केले होते. आता मुघल सेना वेगवेगळ्या ठिकाणी फसले होते.
हाच मराठ्यांनी फायदा करून घेतला आणि हळूहळू ते मुघलांना हरवत राहिले. चौदा डिसेंबर सोळाशे ब्याण्णवमध्ये संताजी घोरपडे यांनी औरंगजेबाचा सेनापती अली मर्दन खान यांना जिंजी किल्ल्यावर कैद करून ठेवलं. त्याच दरम्यान संताजी घोरपडे यांनी कासिम खान सोबत लढाई केली. ज्या किल्ल्यांच्या आतमध्ये मुघल सेना लपून राहिली होती, वाचून राहिली होती, त्यांना अन्न पुरवठा होत नव्हता, त्यामुळे ते जनावरं कापून खायला लागले. कासिम खान एवढा घाबरला होता की त्यांनी त्या किल्ल्यामध्ये स्वतःला फाशी लावून घेतली. मुघलांची ताकद हत्ती आणि तोफे होते, पण ह्या जिंजी किल्ल्यामुळे हत्ती आणि तोफे काहीच कामाचे राहिले नाही. या किल्ल्यावर फक्त घोडेस्वार आणि पायी चालणारेच कामी येत होते. छापामार ही योजना खूप कठीण होती. कोणी आणि कुठून हल्ला केला हे कळत सुद्धा नव्हतं. त्यामुळे मुघल सेना घाबरू लागली आणि त्या मुघल सेनेने आता बारकाईने समजायला सुरुवात केली. परंतु त्यांनी जिंजी किल्ल्यावर चढायला सुरुवात केली, पण छत्रपती राजाराम तिथून निघून आले. आणि मग तिथून पुढे छत्रपती राजाराम यांना शिर्के परिवार मदत करीत होते. शिर्के कुटुंबाने छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात त्यांची फसवणूक केली होती. मराठ्यांना मुघलांशी लढता लढता वीस वर्ष होऊन गेले. मुघलांची आता संपत्ती अर्धी राहिली होती. औरंगजेबाचे काही मोठी माणसं म्हणतात, आपण आता इथून गेलं पाहिजे, पण त्याच दरम्यान संताजी घोरपडे यांचं दुःखद निधन झालं. त्यावर औरंगजेबाला वाटलं, आता आपण दख्खनवर ताबा मिळू शकतो आणि परत एकदा दख्खनवर आक्रमणही करू शकतो. संताजी घोरपडे गेल्यानंतर छत्रपती राजाराम महाराज यांनी धनाजी जाधव यांना सेनापती म्हणून नियुक्त केलं आणि आपल्या सेनेला तीन हिस्स्यांमध्ये वाटलं गेलं आणि मुघलांवर आक्रमण केलं. जाधवांच्या नेतृत्वाखाली पुणे आणि नाशिक पुन्हा ताब्यात घेतलं. पण सतराशेमध्ये छत्रपती राजाराम महाराज यांचा आजारपणामुळे मृत्यू झाला. त्यावेळेस दुसरे shivaji maharaj चार वर्षांचे होते. महाराणी ताराबाई यांनी दुसरे shivaji maharaj यांना छत्रपती म्हणून घोषित केलं आणि स्वतःही राजमाता म्हणून राज्यकारभार सांभाळत आणि तिथून पुढे त्यांनी राज्यशासन चालू केलं. औरंगजेबाला वाटले आता राज्यकारभार एका महिलेच्या हातात आहे आणि तो अगदी उत्साहित झाला. मोठ्यांचं न ऐकता औरंगजेब पुन्हा पुन्हा लढाईला आपल्याला जायचं आहे असं वारंवार सांगत होता. त्यावेळेस औरंगजेबाने दख्खनवर आक्रमण करायचं ठरवलं, पण त्याची मुघल सेना पूर्णपणे तयार नव्हती. याचाच फायदा महाराणी ताराबाई उठवतात, कारण मुघल प्रत्येक लढाई युद्ध करून जिंकत नव्हते, तर नवीन योजना काढून जिंकत होते. परंतु ह्यावेळेस महाराणी ताराबाईंनी ही योजना आखली आणि मुघलांना अन्न पाणी देऊन त्यांना प्रेरित करण्याचा प्रयत्न केला. सतराशे पाच उत्तरमध्ये भोपाळ आणि भरूच या इलाक्यात मराठा साम्राज्याने आपला ताबा घेतला होता. त्यामुळे औरंगजेबाचा उत्साह कमी झाला आणि कमजोर होऊ लागला.
त्यावर मुघलांनी निर्णय घेतला का आपल्याला आता दख्खनमधून बाहेर जायला हवं. परंतु औरंगजेब कधीच महाराष्ट्र सोडून जाऊ शकला नाही. औरंगजेब हा दिल्ली पोहोचण्याआधीच महाराष्ट्राच्या मातीत दफन झाला. त्यानंतर ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की महाराणी येसुबाई आणि शाहू महाराज यांना का बंदिस्त करून ठेवलं आणि जिवंत का ठेवलं. त्याला माहीत होतं की मी ज्या दिवशी मरेल त्या दिवशी मुघल साम्राज्य कमजोर पडेल. आता मुघल बादशाह बहादूरशाह याने शाहू राजांना जिवंत सोडलं आणि महाराणी येसुबाईंना बंदिस्तच ठेवलं. शाहू महाराजांना आणि महाराणी येसुबाईंना जिवंत ठेवण्याचं कारण औरंगजेबाला वाटलं आपण जरी नाही काही ताब्यात घेतलं पण शाहू महाराज आणि महाराणी येसुबाईंना आपण ताब्यात घेतल्यानंतर त्यांना आपलं ऐकावं लागेल असं औरंगजेबाला वाटायचं. आम्ही मराठा साम्राज्याला जिंकलं नाही तरी शाहू महा शाहू महाराज आमच्या कंट्रोलमध्ये राहतील. अशातच शाहू महाराजांनी मराठा साम्राज्याबद्दल योजना आखली, परंतु महाराणी ताराबाई दोघांमध्ये भांडणे व्हायला लागले. पण इथे अकलीने काम होईल असे शाहू महाराजांना वाटायला लागले आणि हळूहळू मुघल कमजोर होऊ लागले. आणि शेवटी सतराशे एकोणावीसला महाराणी येसुबाईंना सोडवून आणतात. आता बघू औरंगजेबाचे शेवटच्या वेळी काय हाल झाले. सतराशे पाचमध्ये औरंगजेब शहाऐंशी वर्षांचा होता. मुघलांचा बादशाह आपल्या राजधानीला सोडून दख्खनला जिंकण्यासाठी आला होता. तो जिथं होता तेव्हा त्याला वाटलं आपण एक वर्षाच्या आत जिंकलं पाहिजे. जीवनाच्या शेवटपर्यंत त्यांनी चोवीस वर्ष लावले, पण त्याच्या हातात काहीच आले नाही. पण त्याला जेव्हा वाटलं आपल्या घरी दिल्लीला जायला पाहिजे, पण तो जाऊ शकला नाही. दिल्लीला जाण्याच्या आधी कृष्णा नदीच्या तटावर त्याची अचानक तब्येत खराब झाली. तेव्हा त्याला आणि त्याच्या साथीदारांना तिथंच थांबावं लागलं. औरंगजेब सहा महिने त्याच्या जीवाचा सामना करत तो तिथेच राहिला आणि थोडा ठीक झाल्यानंतर तो पुढे प्रवास करू लागला, पण तरीही तो दिल्लीला पोहोचू शकला नाही. शेवटच्या वेळेस तो विचार करतो की कुणाला माहीत झाले तर मी मरणार आहे. मुघल साम्राज्य आपापल्या गादीसाठी आपापसात भांडतील, म्हणून लोकांना माहीत पाहिजे की मी स्वस्थ आहे आणि जिवंत आहे. ह्याच शेवटच्या दिवसात औरंगजेब आपल्या मुलाला आजमशहाला पत्र लिहितो. त्या पत्रात असं लिहिलं की मैं अकेला आया था, एक अजनबी के तरह निकल जाऊंगा. मैं नहीं जानता मैं कौन हूँ और मैं क्या कर रहा था. राज करने के दौरान मैंने जो कुछ भी किया उसमें दुख और निराशा छोड़ी है. जो भी किया है अल्लाह मुझे रहम करे.
मैं एक बादशाह के तौर पर नाकाम हुआ. मेरा इतना कीमती जीवन किसी काम नहीं आया. अल्लाह चारों ओर मौजूद है, लेकिन मैं इतना बदनसीब हूँ, जब मिलने की घड़ी आ बसी है तब भी उसकी मौजूदगी महसूस कर नहीं पा रहा. शायद मेरे गुनाह माफ न किया जा सके. अशा प्रकारे औरंगजेबाने मरणाच्या आधी घोषणा केली की माझ्या मरणाचा दिखावा नाही केला पाहिजे, माझ्या मरणाचा समारोह नाही झाला पाहिजे, माझ्या मरणाचा संगीत पण नाही झालं पाहिजे, अशी त्याला असा त्याला पश्चाताप झाला होता. ह्या औरंगजेबामुळे छत्रपती संभाजी महाराजांना अनंत अत्याचार सहन करावे लागले. छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेब हे दोघेही अमावस्याला मृत्यूला प्राप्त झाले होते. पण छत्रपती संभाजी महाराजांची अमावस्या म्हणजे मृत्युंजय अमावस्या मानली जाते. पण ही औरंग्याची अमावस्या आहे ना, तिला कोणीही ओळखत नाही. छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानामुळं मराठा साम्राज्य एक इतिहास बनला आहे. जगाच्या पाठीवर असा क्रूर मृत्यू आपल्या देशासाठी, धर्मासाठी, स्वराज्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी हे पत्करलेले अलौकिक मरण. रोज मृत्यूच्या दिशेने बलिदानाच्या मार्गावर एक एक अवयव तोडला जातो, नाश होतोय, अत्यंत क्रूर अत्याचार होतात, तरी पण महाराजांनी माघार घेतली नाही, झुकले नाही, दमले नाही. शिवछत्रपतींचा छावा एक दिवस बलिदान नव्हे तर चाळीस दिवस बलिदान. त्यांची एक दिवस श्रद्धांजली नाही तर चाळीस दिवस श्रद्धांजली व्हायली पाहिजे. हा इतिहास पानांनी मिटवला जाऊ शकतो, पण धरतीच्या छातीवर हे किल्ले, ह्या भिंती, हे दगड अशा प्रकारे इतिहासाने जोडून ठेवलंय. आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला, आपलं प्रेम शंभूराजांनो किती आहे हे आपल्याला जाणवलं. धन्यवाद.